खरं तर भारतीय जनता पक्षामध्ये आल्यापासून आम्हाला असं वाटतं की आम्ही खरंच नगरसेवक आहोतच. मी नव्हते, दादा होते, पण मा मी नव्हते तरी मला वाटत होतं मी शंभर टक्के नगरसेवक आहे. आणि मला कितीतरी लोकांनी वल्गना केल्या का तुम्हाला तिकीट देणारच नाही, पण आज आमच्या प्रशांत दादांनी आणि आमच्या प्रीतम दादांनी माझ्यावर विश्वास दाखवला आणि मला तिकीट दिला आणि माझी द- प्रभाग दहाची जनता शंभर टक्के माझ्या पाठीशी आहे आणि मला वाटतं ह्यावेळेस माझा शंभर टक्के विजय हा पक्काच आहे.
जनतेने तुम्हाला का स्वीकारावं?
जनतेने मला शिक- स्वीकारावं, कारण जो कोणतरी नेता किंवा कार्यकर्ता असतो तो काम करतो. मी माझ्याजवळ कुठलाही पद नव्हतं तरी मी अहोरात्र जनतेसाठी उपलब्ध असते.
आभार मानतो, आपण आम्हाला बोलण्याची संधी दिली आणि आपल्या वेळ आपण एवढा वेळ थांबलात. आपल्याला मला असं वाटत नाही सांगायला पाहिजे का कळंबोलीमध्ये रवी भगत जो आहे त्यांनी काही कामासाठी कुठला अजेंडा घेऊन एवढा आहे, अहोरात्र दिवस रात्र फक्त आणि फक्त कळंबोलीचा विकास हेच केलेला आहे. याच्यामुळं आपल्याला वेगळं सांगायला असं पाहिजे का तर मला असं वाटतं याच ठिकाणी आपण बसल्यानंतर आपण सर्वच मीडियावाले इथं पा पाहिलं असेल, याच ठिकाणी मी आंदोलन आणि उपोषणाला बेमुदत उपोषणाला बसलो होतो. त्या बेमुदत उपोषणाच्या माध्यमातून कळंबोलीतल्या बरीचशी कळंबोली गाव असेल, इतर सगळ्याच गोष्टी असेल, बरीचशी कामं ही मार्गी लागलेली आहेत. या ठिकाणी आपण पाहिलं असेल ज्या निवडणूक कार्यालय जो आहे या ठिकाणी जो निवडणूक कार्यालयाचा पण जो म्हणजे मंगल कार्यालय जो आहे आमच्या समर्थ मंडळाला सुद्धा त्याची प्रोसेस जवळजवळ नव्याण्णव टक्के झालेली आहे. म्हणजे असे अनेक काम आज रस्ते असतील, गावातील पाण्याची टाकी असेल, गावातील रस्ते असतील, सेवर लाईन असेल, ह्या इतर सर्वच कामं भारतीय जनता पार्टीच्या म्हणजे पक्षप्रवेश करण्याच्या अगोदर गेलो का तर एक लढवया कार्यकर्ता, Ladhvayya Rokhthok बोलणारा, लढवयाच्या माध्यमातून बऱ्याचशा मी हे दिली, आपल्या सर्वांच्याच चॅनलच्या माध्यमातून दिली. मला असं वाटत नाही का इतर कोणी काम केले, पण हे मी सांगायला आवर्जून का सांगतो तर तुम्हाला तुम्ही साक्षीदार द्यायचे त्याचे. आणि आता नव्याने जर विचार केला तर माझ्या प्रभागामधले फक्त दोन महत्त्वाची जास्त कामं आहेत, ती म्हणजे विकासाच्या बाबतीत एक तर होल्डिंग पॉईंट. मी पक्षप्रवेश केल्यानंतर दादांनी ताबडतोब तो मंजुरी दिला. हे क्रीडांगणचा म्हणजे ज्या पद्धतीनं क्रीडांगण या मुलांना खेळा खेळण्यासाठी पाहिजे. आपण एवढ्या वर्ष बघितलं जवळजवळ तीस ते चाळीस वर्षाला सिडकोनी फक्त क्रीडांगण आरक्षित करून ठेवलं आहे, परंतु मुलं त्या ठिकाणी क्रीडांगणाला जात असतात पण त्यांना ज्या पद्धतीचं एक प्रॅक्टिसला क्रीडांगण पाहिजे असतं तो त्या पद्धतीचं क्रीडांगण आहे. तिथं खेळणाऱ्याला एक चांगला कर्तृत्व, त्यांना चांगल्या पद्धतीचं एक हे ॲडव्हान्सर भेटला पाहिजे, त्या पद्धतीने त्यांनी क्रीडांगण मंजूर केला. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी कळंबोलीमध्ये जो होल्डिंग पॉईंट आहे, कळंबोली प्रत्येक ठिकाणी या पाण्याचा साचरा होता. आता आपण पाहिलं असेल यावर्षी पाणी साचलं नाही, त्या होल्डिंग पॉईंटला सुद्धा मंजुरी दिली आणि तिकडे जवळजवळ एकशे पाच कोटी रुपयाचा आदरणीय आमदार साहेब याच्यामधून मंजुरी दिले आणि त्या ठिकाणी आज जवळजवळ जे ट्रान्सफॉर्मर बसवलेलं पाण्यासाठी त्याच्यामुळे कळंबोलीमध्ये पाणी भरलं नाही. आणि तो होल्डिंग पॉईंट जो आहे तो नव्याने ज्या पद्धतीने वडाला तलाव आहे त्या पद्धतीचा वडाला तलावासारखा हा एक कळंबोलीचा होल्डिंग पॉईंट होणार. म्हणजे कळंबोलीतला मार्केट रेट जो रेडी रेकनर रेट आहे ना तो सुद्धा त्या होल्डिंग पॉईंट सारख्या माध्यमातून क्रीडांगण सारख्यामधून वाढणार आहे. त्याच्यामुळे एक अति अतिशय चांगल्या पद्धतीने कामाला मंजुरी दिली.
अजेंडा खूप आहेत युवकासाठी. आज आपण पाहिलं तर या ठिकाणी I T क्षेत्र बनतोय, एअरपोर्ट आला आहे, महानगरपालिका नव्याने बनतोय, तर हजारो तरुणांना या ठिकाणी रोजगार मिळणार आहे आणि रोजगार हा मिळणार आहे तर या ठिकाणी येणारी महानगरपालिका ही भारतीय जनता पार्टीची आहे, याच्यात तुल मात्र शताने. मग अशा विकासाच्या सोबत असलेल्या पक्षात आम्ही जाणं पसंत केलं आणि आज त्यांच्यामधून वेगवेगळ्या पद्धतीने आदरणीय आमदार प्रशांतदादा ठाकूर याच्यामधून वेगवेगळ्या कामाला मंजुरी मिळते, एवढं आजच्या निमित्ताने सांगतो.
एअरपोर्टचा तुम्ही मुद्दा.
खरं तर बघा, कुणावर कसली वेळ वेळ येत नसते, ज्याचा अजेंडा फिक्स आहे. माझा अजेंडा फिक्स आहे विकास. गेले मी माझ्या दोन हजार सतराला निवडणूक लढवली, त्यापासून तर आतापर्यंत माझ्या जवळजवळ दोन कार्यालय या ठिकाणी आहेत. सकाळी आणि रात्री बारा वाजेपर्यंत हे कंटिन्यू कार्यालय. रात्री दोन वाजता कोणी फोन केला, तीन वाजता फोन केला तरी मी कंटिन्यू होतो. मला लोकांची सा सेवा करायची आहे, मला लोकांची कामं करायची आहे, जनतेची कामं करण्याचा एक मनाला शेवटला का सोशल वर्क प्रत्येकाचा वेगवेगळा अजेंडा असतो. राजकीय अजेंडा माझा नाही, माझा social work ninety five percent मी सोशल वर्क करतो आणि सगळी कळंबोली जनता जातं. म्हणजे कोणावर काय पर्याय असेल, मला कुठेतरी विकासाच्या बाबतीत, कळंबोलीच्या प्रश्नाबाबतीत हे विषय बाकी होत नव्हतं, ते कमी म्हणजे लोकांचे काम होण्यासाठी मी भारतीय जनता पार्टी.